नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि मी एक केरळ रा केरळ राज्यामध्ये कोचीकडे आहे.
हो. हां, हां, हां.
तर तिथून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देतो.
हो, बरोबर आहे.
तर शेतकऱ्याला सांगा, आज सव्वीस तारखेला समजा मी म्हटलं होतं ना सत्तावीस ते दोन तारखेपर्यंत राज्यात पाऊस पडणार आहे, तर येणार आहे, खूप पडणार आहे, मोठा पडणार आहे.
हां. हो, हो.
तसं तर सव्वीसला सुरुवात होईल म्हणलो विदर्भातून.
हो का? हो, बरोबर आहे सर.
तर एका दिवस आज रात्रीच्याला पडला असेल विदर्भात बऱ्याच ठिकाणी.
हो, काही भागातनी पडला, काही भागातनी पाऊस सध्या नाही, पण काही भागातनी चांगला पाऊस झालेला आहे.
हो, तर शेतकऱ्यांना आज दुपारपर्यंत ऊन पडेल समजा सव्वीसपर्यंत विदर्भात, पण सत्तावीसपासून मग सत्तावीस ते दोन तारखेपर्यंत जोराचाच पाऊस आहे.
हां, हां. हो.
मग मग सुरुवातीला तुम्हाला सांगतो आजच काय होईल, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, वर्धा, नागपूर, त्याच्यानंतर अमरावती, यवतमाळ, नांदेड, वाशिम, हिंगोली, पुसद, इकडं बुलढाणा.
हो का? हं, हं. हो. हो. हो.
आज ह्या परिसरात काय होईल, रात्रीच्याला चांगला पाऊस सुरू व्हायचे रात्री
अ, आज आज रात्री.
सव्वीस तारखेला.
हां, हां, हां.
सत्तावीसला ते पाऊस लगेच मराठवाड्यापर्यंत जाईल, मग पुन्हा विदर्भापासून ते मराठवाड्यापर्यंत, मग ते सत्तावीसपासून पूर्व विदर्भ पश्चिम ते अकरा जिल्हे घेऊन नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, संभाजीनगर, जालना, असं करीत बुलढाणा, जळगाव लगेच उद्याच्याला सत्तावीसला, आणि अठ्ठावीसला लगेच सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा लगेच ते पाऊस काय विदर्भ घेऊन पुन्हा मराठवाडा घेऊन लगेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे, पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी, नंदुरबार, धुळे, जळगाव,
हो का? हां, हां. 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 हां, हां. हो. हां. हो. हां. हां, हां. हो. हां, हां. हां. हां.
नाशिक सगळीकडे. मग असं करत करत मग काय काय सत्तावीसपासून तर दोन तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पण जोराचा पडणार,
हां. हो का?
वडी नाले वाहणारा पडणार,
हां, हां. मग सर या पावसामध्ये समजा ढगफुटीचे दृश्य आपल्याला पाहायला भेटेल का?
भेटणार आहे ना.
हो का? मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार ते?
परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर इकडे सातारा, सांगली, पुणे, मुंबई, इगतपुरी, नाशिक
हां. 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 हां, हां.
ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पडणार आहे.
हो, हो. आता सर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही यापूर्वी म्हणजे आठ दहा दिवसाच्या पूर्वी सांगितलं होतं की ऑक् आपल्या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार.
सव्वीस सप्टेंबरपासून आधीच किती दिवसापासून, दोन महिन्यापासून सांगितलं होतं मी, आधीच सांगितलेलं सव्वीस सप्टेंबर.
हो, हो. बरोबर आहे. हो. आता सर अ, म्हणजे आता जे पुढील महिना येणार आहे ऑक्टोबर.
तर ऑक्टोबरची परिस्थिती काय राहणार सर?
ऑक्टोबरमध्ये पाऊस आता म्हणजे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, सोयाबीन करायला चान्स देणार आहे.
हो का?
हो.
मग सर ऑक्टोबर महिन्यात समजा आता मग किती दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे तरी अंदाजे?
ते थोडाच राहील, जास्त नाही येणार, थोडा येईल एकदा, पण ऊन जास्त राहील ना, आता पाऊस निघून जायच्या तयारीत राहील.
हो का? हां हां. हो का?
हो.
मग मग सर आता सोयाबीन काढण्यासाठी योग्य वेळ कोणती राहणार समजा ऑक्टोबरमध्ये?
दुसरा म्हणजे दोन ऑक्टोबरच्या नंतर मग पाऊसच हे येणार आहे, कमी होणार आहे.
हो का? हं, हं, हं. समजा दोन ऑक्टोबरपासून पाऊस उघडेल तर मग किती तारखेपर्यंत उघ उघडणार सर ते समजा?
ते दहा बारा तारखेपर्यंत पुन्हा थोडा येईल समजा, पण एवढा नाही येणार समजा.
हो का? आता म्हणजे पावसाचा प्रभाव कमी होणार म्हणजे आता असे.
दोन तारखेपर्यंत शेवटचा पाऊस, पण मोठा पाऊस.
हो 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 हो.
आता शेवटचा लास्ट परतीच्या मधलाच एक हे शेवटचा दुसरा टप्पा, पण झोडपूनच काढणार सगळ्यांना जाता जाता.
हां हां हां. हो, बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसच्या मान्सूनविषयी एक अपडेट दिली होती.
हो.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की जे धरणे आहे ते पूर्ण शंभर टक्के भरणार आहे, ओला दुष्काळ पडणार आहे. तसं तुम्ही पाच ते सहा महिन्यापूर्वी सांगितलेलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
सांगितलं होतं ना, तुम्ही वाटल्यास रेकॉर्डिंग ती कट करून तुम्ही थोडी लावून द्यायला पाहिजे याला जोडून.
हो हो, बरोबर आहे सर.
हो, लावून द्या ना त्यावेळेस.
हो, तसं मी व्हिडिओ ॲड करेन म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सर्व शेतकऱ्यांनी ब बघायला पाहिजे ते. तर सर आता मग हे पुढचे आता जे आता हे जे तुम्ही पाऊस सांगत आहात सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तर मग हे आता अतिवृष्टी मग कोणकोणत्या भागात होणार आहे?
हॅलो.
अतिवृष्टी कोणकोणत्या भागात होणार आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस?
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हां हां. हो.
त्याच्यानंतर धाराशिव,
हो.
अहिल्यानगर, सोलापूर,
हो. हो.
सातारा, सांगली, पुणे,
हां.
त्याच्यानंतर संगमनेर तालुका,
हां हां.
मुंबई,
हो.
मुंबई पूर्ण, इगतपुरी, नाशिक.
हो. समजा या भागात राहण्याची शक्यता आहे अतिवृष्टी.
हो, होईलच.
हो का? आणि सर आता थंडीचा विषय काय राहणार समजा यावर्षी? आता म्हणजे तो समजा तुम्ही जे बरेचसे अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले ते शंभर टक्के खरे ठरलेले आहे, पण थंडीविषयी अपडेट द्या सर तुम्ही.
दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
दोन नोव्हेंबर.
हो,
हो का? मग यावर्षी थंडी चांगली राहणार का मध्यम स्वरूपाचीच राहणार?
चांगली राहणार.
हो का? तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार?
शेतकऱ्यांना म्हणा की आता हे दोन चार दिवस पाऊस खूप आहे, सत्तावीस ते दोन तारखेपर्यंत, तितक्यात तुम्ही काळजी घ्या.
हां हां. हो.
आणि आपली जनावरांची काळजी घ्या, नदी काठोकाठ बांधू नका, कारण की याच्यामध्ये पाऊस जास्त पडणार आहे, नद्याला पाणी येणार आहे.
हो. हो.
आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या, स्वतःची घ्या. इजेचं प्रमाण जास्त आहे, वारं सुटणार आहे, थेंबाचं प्रमाण मोठं आहे, असं स्पीडमध्ये आहे, म्हणजे जोराचे थेंब, मोठाले थेंब पडणार आहेत.
बरोबर आहे. हां हां. हो हो. बरोबर आहे सर. तर शेतकऱ्यांनी सतर्कता घ्यायला पाहिजे, समजा काळजी घ्यायला पाहिजे.
हो
पुढील तीन चार दिवस.
हो, चार दिवस
हो, समजा मग दोन तारखेपासून पाऊस उघडन, मात्र दहा नंतर.
पावसाचा जोर कमी होणार आहे. मग चार पाचच्या नंतर चांगलं ऊन पडणार आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार.
हो. हो हो हो. आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की पाऊस ऑक्टोबरमध्ये उघडणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच उघडला पाहिजे पाऊस, कारण की आता तुम्ही दोन तारीख शेतकऱ्यांना दिलेली आहे तुमच्या माध्यमातून.
हो.
तसे तुमचे अंदाज मागील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जेवढे अंदाज दिले तेवढे बी शंभर टक्के खरे ठरलेले आहे तुमचे.
हो.
तुम्ही धरणाबद्दल दिला, मान्सूनविषयी दिला, थंडीविषयी दिलेले आहेत मागच्या वर्षी.
आता बघा ना, दोन नोव्हेंबरचा थंडीचा एक शेवटचा अंदाज राहू दे ना आपल्या जो लक्षात.
हो हो, बरोबर आहे.
दोन नोव्हेंबरला थंडी होईल.
हो. आणि सर यावर्षी मग रब्बी पिकांसाठी काही समजा धोका राहणार का पावसाचा आता?
हॅलो, या दोन तीन तारखेच्या नंतर धुई येईल जास्त.
हो का?
हो, धुई, जाळे धुई येणार आहे, जाळे धुई.
हां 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 हां.
जाळे धुई आली की लगेच तिथून दिव बारा दिवसाला पाऊस निघून जातोय.
हो, बरोबर आहे.
मग आता हे नाही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाळी धुई येणार आहे, मग तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जाणार.
हां हां हां. बारा दिवसाला.
हो.
हो, बरोबर आहे सर. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.